तर नमस्कार मित्रांनो, मी आता गुरांना थोडं थोडं खायला टाकले. सकाळी पण त्यांना टाकलं होतं, पण आता ज्यांनी खाल्ले ना तर त्यांना थोडं थोडं खायला टाकलं होतं, गव्हाणीच्या गुरांना पण. आणि आज गावरान गुरं घरीच आहेत, गावरान गुरांना पण मी आत्ता खायला टाकलेले. बाकी सर जे फक्त चरायला जायची वाट, मागचे सात आठ दिवस व्हिडिओ आले नव्हते, तर मी म्हणजे आजोबांना आईच्या वडिलांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तर त्यांना काय ना वजन उचलल्यामुळं थोडंसं पोटात आतड्यांना तिडा पडला होता, तर तो विदाऊट ऑपरेशन म्हणजे व्यवस्थित झालं त्यांचं पोट, तब्येत पण ठीक आहे आता त्यांची, त्यां आता तब्येत चांगली त्यांची. काल त्यांना त्यांच्या गावाला सोडलं आणि मी आलो. काल बुधवारी मला यायला साडेनऊ वाजले होते घरी यायला. मग घरी आल्यानंतर मी ह्या गोट्यात आलो होतो, तर बैल जरा खराब झाले, त्यांना चरायला सोडलंच नाही कोणी आणि ते नेपेरची कुट्टी खात नाहीत. आता सरजा चरायला जायची वाट बघतात, तर गव्हाणीत उभा राहीन. तर आता मी त्यांना डाळिंबात चरायला बांधतो. आता असं हातात घेऊन तर फिरवणार नाही त्यांना, पण डाळिंबाच्या शेतात चरायला बांधतो सर्जाला आणि चिमण्याला. आणि सकाळी मी आपल्या पांढऱ्या पिल्ल्याकडे गेलो होतो वरच्या शेतात. तर आता बघू रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करू. ए सरजे खाली तर कुट्टी खराब करतोय बैल. चला तर मी बैलांना आपल्या डाळिंबाच्या शेतात बांधतो चरायला. आता जागा पण बघावं लागेल चारा कुठं आलाय ते. आणि परत आपले ते पिल्ले पण बघू पाखराचे, म्हणजे काय झालं, उडून गेलं की आहे तिथं. मी सकाळी गेलोच नाही तिकडं, म्हणजे अर्ध्या शेतापर्यंतच गेलो होतो, तिथून पलीकडे गेलोच नाही. तर आता बैलांच्या मेका सापडतो अगोदर, मग बैलांना तिकडे घेऊन जातो. बाकी ह्याच्या तिकडे शुभश्री जास्तीची बांधली इकडं. अगोदर राणीच्या आणि देवशांच्या मध्ये थोडंसं अंतर होतं, तर इकडं शुभश्रीला मध्ये बांधले. बाकी जरशा पण आज जागेवरच आहेत. ह्यांना नेपेरची कुट्टी खायचा लय कंटाळतो गुरांना. हे बघा, ही आता नेपेर आपलं जास्त वाढलाय ना, तर पाला कमी आहे ह्याच्यात, म्हणजे हिरवा पाला कमी आहे, तर त्याच्यामुळे गुरं खायला कंटाळा करतात. काय काय इकडं बैल लगेच खायला कंटाळा करतात, चिमण्या खात नाही, सरच्या गवणीत उभा राहिलाय, नाही तर बाकीचे गुरं मग खातात नॉर्मल. मी आता फक्त बैलच घेऊन आलोय, भाग चिमणे आणि इकडं पुढं सर्जे आहे. हरण्याला आणलं नाही, कारण की आता मीच बरेच दिवस झाले इकडं आलेलो, त्याच्यामुळे गवत आहे चरायला आहे नाही बघतो, त्याच्यामुळे त्याला आजच्या दिवस आणलं नाही. म्हणजे ज्यावेळेस चरायला असेल ना तर त्यावेळेस आणू. ए चिमण्या अलीकडे ना. मग ज्यावेळेस चरायला वगैरे असेल ना तर आता मी बघतो चरायला आहे का. भैयानी गंगा तर इकडं आणून बांधली, तिकडं पाठीमागे कुठंतरी बसलेली गंगा, म्हणजे इकडं त्या झाडापाशी बसली. तर ह्यांना बांधले चरायला, सरजा इकडे पलीकड चिमणे चरायला एवढं काय गवत नाही बहुतेक. मी गेल्या भैयानी जरशा काय ह्याच्यातच बांधल्यात डाळिंबात, त्याच्यामुळे एवढं काय जास्त गवत नाही खायला बैलांना. तर मी ना ते पाखराचे पिल्ले बघायला आलोय, पण पिल्ले कदाचित त्या घरट्यात नसते. मी बघितलेलं आता नऊ आठ नऊ दिवस झालं, तर त्याच्यामुळं घरटं तर आहे जसं होतं तसंच आहे, पण पिल्ले तर नाही त्याच्यात. पिल्ले उडून गेले असतील, कारण की पाखराचे पिल्ले लय लवकर मॅच्युअर होतात, म्हणजे कमी दिवसात मॅच्युअर होतात. आणि मी बघितलं होतं तर त्यावेळेस त्यांच्या पंखावर केस पण आले होते थोडे थोडे, तर त्याच्यामुळं आणि ते खाली जरी पडले असले ह्याच्यातून तरी जीव म्हणजे मोठाले होते, म्हणजे थोडे झाले ते बरे, खाली पडले तरी त्यांना काही प्रॉब्लेम झाला नसता, म्हणजे मार वगैरे लागला नसता, काय नसता, म्हणजे एकदम कवळे पण नव्हते ते पिल्ले, तर त्याच्यामुळे बहुतेक ते उडून गेले असतील. आपले छोटं पिल्लू आहे तसंच आहे बाबा. त्याचा पाय झाला बरं का व्यवस्थित, हा वाला पाय होता नाही हो खालचा, तर झाला आता व्यवस्थित. आता ते अंग चोरत नाही वगैरे दाबलं तरी, म्हणजे आता व्यवस्थित झाला आहे त्याचा, नाही तर अगोदर लय दुखत होतं, दुखल थोडं, पण आता ते ओके झाले. त्याला मागच्या हप्त्यात ते पाय लागलं ना, तर त्याच्यामुळं कधी कधी ते उठतच नव्हतं, म्हणजे बऱ्याच वेळाने उठायचं, असं उठवावं लागायचं कधी कधी. पण आता ते सारखं उठतं आणि त्याच्यासाठी एक कॅरेट इथं भरून ठेवलेलं असतं, म्हणजे इकडे जी कुट्टी पडली असते ना, एक कॅरेट इथं भरून ठेवतात, त्याला जेव्हा खायचं असेल तेव्हा. ते आता खुराक खायला लागले बरं का, त्यांनी सकाळी पण खुराक खाल्ले. आता त्याला दोन टाईम रोज खुराक ठेवतो, म्हणजे जरा तब्येत बनेल त्याची. ए उठायचं का तुला? नाही खायचंय का? हे हे नाही का नाही, थांबा ह्याला उठून बघतो मी. उठ ए, उठ. हे बसलंय कसं दुरी महाग, त्या नंद्याला असंच झालं होतं. थांब उठ, त्याची इच्छाच नाही उठायची, नाही तर एवढं हात लावला ना उठत असते ते. उठ उठ, थांब. असं खालून उठवलं तर ते बसलं होतं ना, इकडं बांधलेलं आहे आणि ते तिकडं तोंड करून बसलं होतं उलटं. मग काय होतं, उठता येत ना उलटं बसलं. थांब, हां चल इकडे, खायचं तुला? तिला ए थांब, पाय तोडवशील. चल ये, खायचंय का तुला? हा खाते आता. आता साडेचार वाजलेत दिवस मावळाचे. मी घरच्या सगळ्या गुरांना खायला टाकून घेतले, पाठीमागं पिल्ल्याला खायला टाकले आणि इकडे ह्या गावरान गायला पण खायला टाकले. शिवाय हरण्या, फक्त हरण्याला खायला टाकलं नाही, कारण की तो खाणारच नाही. बैल तिकडे गेलेत ना तर तेव्हापासून तो सारखं भोवताली बघतोय सोडून नेण्यासाठी, तर त्याच्यामुळे हरण्या खाणारच नाही. ते बैल आले ना मग त्याला बैलांसोबत टाकेल, म्हणजे बैलांना तर इथं खायला नाही टाकायचं, पण त्यावेळेस टाकेन ना मग त्यावेळेस हरण्या खाईन. तर मी आता सध्याला ह्यां ह्यांचं खाऊन झालं ना आपल्या गुरांचं, की मग ह्यांना पाणी पाजायचं आहे. वर पांढऱ्या पिल्ल्याला पण मी घास खायला टाकलाय. इकडं गाय आणि हे पिल्लू, ह्याला मी घास खायला टाकला होता मगा. अरे खाल्लाय त्याने सगळा घास. आणखीन इकडं थोडं होतं ना, तर हे घास टाकतो त्याला. सरक माग.
हम्म. आपण श्रावण सोमवारी मी लाईव्ह येईल, तर त्यावेळेस आपण ह्या पिल्ल्याचं नाव ठेवू. माझ्याकडून जे जेवढे सजेशन दिले होते ना तर तेवढे आहेत. तर ह्या पिल्ल्याचं आपण श्रावण सोमवारी नाव ठेवू. त्याला धुणार आहे पण मी श्रावण सोमवारी. बाकी आता गायला खायला मी कुट्टी आणली नाही, इथलंच पाला खायला टाकतो तिला. हा पाला पण किती दिवस राहून द्यायचा आहे ना, ठीक आहे. पण हे कसं आहे, थोडं थोडं करून टाकावं लागतं खिलरीला. ती लय खाली सांडी ती, थांब्या डबक्यातच टाकतो हिला. खा. तिला मी कुट्टीच आणली नाही वर, कारण की मी वासराला घास खायला टाकायला आलतो. मग नंतर हिला भुईमुगाचे वेले टाकलेत. हे आपल्या मोसंबी आता खाण्यासारख्या झाल्यात बरं का, म्हणजे जरा पिवळसर पिवळसर व्हायला लागल्यात, आता चांगल्या झाल्यात खाण्यासारख्या. इकडं खाली पण एक चांगली आहे, पण मला एकच बस. तशा झाडांना मोसंब्या भरपूर होते बरं का, ह्या समोरच्या झाडाला भरपूर मोसंब्या आहेत, पण थोड्या खाऊन थोड्या थोड्या करून घरी खाऊन घरी खाऊनच संपल्या. संपल्या म्हणजे आहेत अर्ध्या संपल्यात. परत हे समोर झाड आहे ना, ह्याला पण मोसंब्या आहेत. म्हणजे काय इकडं वर एक आहे आणि इकडं खाली दोन आहेत आणि तिकडं मध्ये एक आहे. इथं पण एक पाखराचं पिल्लू आहे राव, बघतोच बरं ह्याच्यात. पाखराचं पिल्लू नाही म्हणजे घरट आहे, तर बघू आपण त्याच्यात पिल्लू आहे का. पहिल्या झाडाला मध्ये नाही मोसंब्यात की काय मधनं सगळं मोसंब्यात. ही पण खाण्यासारखी झाली बरं का, जरा पिवळसर व्हायला लागली. ही पण चांगली खाण्यासारखी. ह्याला मोसंब्याच बसले, जुनं घरटे वाटतंय ते मला. बघा इकडं खाली घरट आहे पण ते जुने काहीच नाही त्याच्यात. ही मोसंबी खाण्यासारखी झाली पिवळी. चला आता मी इथं बैलांसाठी थोडा घास कापून ठेवतो. म्हणजे बैल सध्याला चराय बांधलेत, पण जागा बदलली नाही ना, तर त्याच्यामुळे आता इथे घास कापून ठेवतो. मग थोड्या वेळाने घास कापायचा झाला म्हणजे थोडाच घास कापणार आहे. मग घरचे गुरं पाणी पाजतो आणि गुरं पाणी पाजून झाले ना मग परत बैलांना घरी घेऊन येतो. म्हणजे आता गुरांना खायला टाकले गुरांना घरच्या, त्याच्यामुळं मी त्यांना पाणी पाजलं नाही, म्हणलं खाल्ल्या पाणी पितील. इथं मी एवढा घास कापलाय, मी तिथून माझा शर्ट अडकवलाय ना, तर तिथून चालू केला होता घास कापायला, तर इथपर्यंत कापलाय. आणि मला वाटलं ती हे शेवटपर्यंत कापून होईल काय की, पण नाही झाला, कारण की पाऊस यायला लागलाय, थोडा आबाळ आले ना, टिपका टिपका पाऊस येतोय, मग एवढा घास भिजन, त्याच्यामुळे अगोदर एवढा गोळा करून ठेवतो. मग नंतर घरी जातो, गुरांना पाणी पाजतो, मग नंतर परत एकदा येतो घास कापायला. तो पाठीमागं मी धुडक्यात भरून ठेवलाय ना, तर एवढा घास मी कापून ठेवलाय, गोळा पण करून ठेवलाय, पावसाचा अंदाज नाही त्याच्यामुळं. आणि एवढा घास मी पिल्ल्यासाठी घरी घेतोय, माझ्या हातात एवढा बस होतो पांढऱ्या पिल्ल्याला. आणि कापायचा राहिलेला घास आहे ना, तर तो आता राहू दे, मी पावसाच्या अंदाजावर बघन, कारण की पाऊस आला ना परत मग कापता येत नाही, विळा लागतो हाताला. घास मी तिकडं वर ठेवला सोलार प्लेटवर, ह्याला अगोदर पाण्यावर आणतो. ह्याला थोडा भुस्सा पण खायला ठेवला होता सकाळी, खातंय का बघितलं, खाल्ला त्यांनी थोडासा भुस्सा, घास पण खाल्लाय त्यांनी, थोडंसं इकडं सांडलाय, सांडू द्या.
हे पाणी तर काय नाही पित. खुराक खाल्लाय त्यांनी आणि भुसा खाल्ला, थोडा घास बी खाल्लाय, पण पाणी पित नाही ते. ए लाग ना तोंडाला, पी पाणी, चल नगा, चल मग. बस बस थांब, तुला धरतो. हे आता डायरेक्ट घरी जाईन. नाही राव, गाईकडे गेलं. त्याला संध्याकाळचं दूध पाजलं नाही ना, संध्याकाळ व्हायला टाईम आहे. इकडं गाईकडं चाललंय ते. त्याला आता संध्याकाळी नाही पाजायचं, कारण झाली संध्याकाळच आता. त्यांना दोन दोन करून पाणी पाजायचं. एक तास माझा पाणी पाजण्यातच जातोय आता. हिला एक टूरच पा हिला एकटीलाच मी पाण्यावर आणलंय. हे मारी द्यात, त्याच्यामुळे एक एकच बरं आहेत ह्या मोठ्या गाया. ही आणि कापरी दोघी मारी द्यात. आपले बैल इकडे भैयानी जागा बदलली नाही बैलांची. इतक्या वेळ इथं गाई चारल्या, तो जरशा गाय घेऊन आलता चरायला, इतक्या वेळ इथं होता. बैलांची जागा पण बदलेली नाही त्यांनी. मला माहीत होतं, त्याच्यामुळे मी घास कापून ठेवलाय बैलांना. आता मी घरी गेलो ना, बैलांना हौदापाशी बांधणार आहे, मग घास खायला टाकणार बैलाला हौदापाशी. मी इकडून जातो, तिथले जाळ्यात. चला आता चिमण्या चिमण्या घेतो. असं एवढ्याशाच गजाला मी बैल ठेवत असतो. हा उलटा असा जमिनीत रोवायचा खाली. सरजा चल पुढे, चल पुढे चल ना, चल पुढे चल.